ताज्या बातम्या पाहण्यासाठी फोर के चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
नमस्कार. कामोठ्यातील हॉटेल फोडून सोळा हजार पाचशे रुपयांची रोकड लंपास, सीसीटीव्ही फुटेजमध्ये चोरटे कैद, पोलीस तपास सुरू. नमस्कार, आपण पाहत आहात four K digital news channel. Kamothe परिसरातील न्यू welcome family restaurant या हॉटेलमध्ये चोरीचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. रात्रीच्या सुमारास दोन अनोळखी चोरट्यांनी हॉटेलचे शटर वाकवून आत प्रवेश केला आणि मुख्य काउंटरमधील गल्ला फोडून रोख सोळा हजार पाचशे रुपये चोरून नेले. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. ही घटना दिनांक सत्तावीस मे रोजी पहाटे तीन वाजून तीन वाजण्याच्या सुमारास घडली. हर्षल देवानंद पाटील, वय तेवीस, हे या हॉटेलचे मालक असून त्यांनी कामोठे पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार दाखल केली आहे. त्यांच्या तक्रारीनुसार त्यांच्या किचन सुपरवायझरने सकाळी साडेदहा वाजता फोन करून हॉटेलचे शटर वाकलेले आणि गल्ला उघडलेला असल्याची माहिती दिली. त्यानंतर मालक पाटील व मॅनेजर मिलिंद पाटील हॉटेलवर पोहोचले असता गल्ल्यातील सोळा हजार पाचशे रुपये रोख रक्कम चोरीस गेल्याचे निष्पन्न झाले. त्यात दहा, वीस, पन्नास, शंभर, दोनशे, पाचशे अशा विविध किमतीच्या नोटा व चारशे पन्नास रुपये चिल्लर रक्कम असल्याचे सांगण्यात आले. हॉटेलमध्ये बसवण्यात आलेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये दोन चोरटे स्पष्टपणे दिसून येत आहेत. यापैकी एकाने डोक्यावर रुमाल व तोंडावर मास्क बांधला होता. हे चोरटे स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने गल्ला फोडताना सीसीटीव्हीत कैद झाले आहेत. कामोठे पोलीस स्टेशनने घटनेची नोंद घेतली असून चोरट्यांचा शोध सुरू आहे. परिसरातील इतर सीसीटीव्ही फुटेजसाठी तपासणी सुरू असून लवकरच आरोपींचा माग काढला जाईल, अशी माहिती पोलिसांनी दिली.